Ahilyanagar जिल्ह्यातील राहुरीचे माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या राष्ट्रवादी congress पक्षात येण्याची साद घातली आहे. मात्र तनपुरे याबाबत कोणता निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी बाजार समितीच्या शेतकरी भवन आणि उपहारगृह प्रारंभ तसेच कार्यकर्ता मेळाव्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार हे राहुरीत आले होते. दरम्यान तेथून ते तनपुरे वाड्यात गेले. यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं स्वागत केलं. यावेळी सभापती अरुण तनपुरे, माजी खासदार प्रसाद तनपुरे, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि उषा तनपुरे यांच्याशी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलखुलास चर्चा केली. अजित पवार यांनी प्रसाद तनपुरे यांच्याशी आपुलकीनं संवाद साधत स्वास्थ्य तसेच राजकीय जीवनाबाबत चर्चा केली. अर्धा तास झालेल्या चर्चेनंतर अजित पवार यांनी माजी मंत्री तनपुरे यांना पक्षात येण्याची साद घातली आहे. अर्धा तास तनपुरे कुटुंबियांशी संवाद साधत अजित पवारांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. तर पवार तनपुरे यांच्या या स्नेहभेटीनंतर राजकीय वर्तुळात माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या हाती घड्याळ बांधलं जाणार असल्याच्या चर्चेला उधाण आलंय. तर पक्षप्रवेशाच्या चर्चांना उधाण आल्यानंतर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी मी राष्ट्रवादी शरद पवार गटातच असल्याचं जाहीर केलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार घरी आल्यानंतर संस्कृतीचं पालन करून त्यांचं स्वागत केलं. त्यांनी आपुलकीनं संवाद साधला. मी कोणतीही वेगळी राजकीय भूमिका घेतलेली नसल्याचं देखील तनपुरे यांनी स्पष्ट केलंय. Bureau report, news today 24, Rahuri, Ahilyanagar.